नमस्कार. असं कुटुंब प्रत्येक मुलीला मिळो. पाळी आली म्हणून बाईला 4 दिवस बाजूला बसवलं जातं, पण इथे मात्र पहिली पाळी आली म्हणून मुलीची ओटी भरली. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजही आपल्याकडे बाईला पाळी आली की 4 दिवस घरात बसवलं जातं, ना कोणत्या कार्यक्रमात ना कुठे बाहेर जाऊ दिलं जातं. आणि चुकून जर अशा गोष्टी झाल्याच तर त्या बाईकडून विटंबना झाल्याचं सिद्ध केलं जातं. ज्या गोष्टीमुळे हे जग निर्माण झालं त्या गोष्टीमुळे विटंबना कशी होऊ शकते? मासिक पाळी ही प्रत्येक मुलीच्या आयुष्यातील नैसर्गिक आणि अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया असते. ही मासिक पाळी दर महिन्याला महिलेच्या गर्भाशयातून रक्तस्राव होतो, यालाच मासिक पाळी आपण म्हणतो. आणि ही प्रक्रिया स्त्रीच्या प्रजनन क्षमतेचं प्रतीक असून तिच्या शारीरिक व मानसिक विकासाचा एक महत्त्वाचा भाग आहे. मात्र समाजात मासिक पाळीविषयी खूप मोठे गैरसमज असून पाळी येणं हे अपवित्र असल्याचं समजलं जात आहे. पण हे सगळे गैरसमज बाजूला ठेवून केरळमधील एका कुटुंबाने आपल्या मुलीच्या पहिल्या वहिल्या मासिक पाळीचा सोहळा अगदी मोठ्या उत्साहात साजरी केला आहे आणि या क्षणाचा खास व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे. हा व्हिडिओ पाहून सोशल मीडियावर या व्हिडिओची तुफान चर्चासुद्धा होताना दिसत आहे. हा व्हिडिओ शेअर केल्यानंतर तब्बल 6.9 मिलियन व्ह्यूज या व्हिडिओला मिळाले आहेत. हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकऱ्यांनी या सोहळ्याचं कौतुक करत अशा संस्कारांनी स्त्रीत्वाचा सन्मान होत असल्याचं मत व्यक्त केलं आहे.